नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, mahadbt farmer portal सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप शंभर टक्के अनुदानावर देण्याकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकृती प्रक्रिया सुरू झालेली आहे. मित्रांनो, या घटकाचा लाभ घेण्याकरिता ऑनलाईन अर्ज mahadbt farmer portal कशा प्रकारे सादर करायचा पाहूयात याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. मित्रांनो, सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप शंभर टक्के अनुदानावरती मिळविण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी mahadbt farmer पोर्टलला ओपन करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी mahadbt farmer पोर्टलची लिंक तुम्हाला दिसत आहे. ही लिंक तुम्ही तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये सुद्धा ओपन करू शकता. मित्रांनो, या पोर्टलची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये या लिंकला ओपन केल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुम्हाला दिसत नसेल. अशा वेळी तुम्हाला वरच्या बाजूला या ठिकाणी तीन डॉट दिसून येतील. या तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप साईट म्हणून पर्याय दिसेल, त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट तुम्हाला अशा प्रकारे ओपन झालेली तुमच्या मोबाईलमध्ये दिसून येईल. मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला या वेबसाईटवरती तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्याकरिता तुम्ही या ठिकाणी वापरकर्ता I D किंवा आधार क्रमांक असे दोन पर्याय वापरून या ठिकाणी तुम्ही लॉग इन करू शकता. मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी लॉग इन करण्याकरिता या पोर्टलवरती नवीन अर्जदार नोंदणी केलेली असणे आवश्यक आहे. मित्रांनो, नवीन अर्जदार नोंदणी ही कशा प्रकारे करायची याबाबत या आधीच आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ बनविलेला आहे. वरती दिसणाऱ्या आय बटनवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता व नवीन अर्जदार नोंदणी कशी करायची याबाबत सविस्तर माहिती घेऊ शकता. नवीन अर्जदार नोंदणी केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वापरकर्ता I D तुम्हाला तयार झालेला दिसेल. त्यामध्ये I D आणि पासवर्ड हा जनरेट होतो. तसेच तुम्ही तुमचा आधार कार्ड क्रमांक रजिस्टर केल्यामुळे तुम्ही डायरेक्ट आधार कार्ड क्रमांकाने सुद्धा या ठिकाणी या पोर्टलवरती लॉग इन करू शकता. आधार कार्डने लॉग इन करण्यासाठी या ठिकाणी आधार क्रमांक या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे आणि त्यानंतर ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. किंवा वापरकर्ता I D हा पर्याय तुम्हाला निवडायचा असेल तर वापरकर्ता I D या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी I D आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी दिसत असलेला कॅप्चा कोड या खालच्या रकान्यामध्ये टाकून तुम्हाला लॉग इन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आता या पोर्टलवरती आपण लॉग इन करून घेऊया. मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्या समोर या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी मुख्य पृष्ठ म्हणून तुम्हाला हा पर्याय दिसत आहे, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मुख्य पृष्ठावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अर्ज करा म्हणून पर्याय दिसेल, तर या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या समोर अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण अंतर्गत या ठिकाणी बाबी निवडा म्हणून पर्याय समोर दिलेला आहे, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे.
त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर या ठिकाणी मुख्य घटक म्हणून पर्याय दिलेला आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर समोरच्या तपशील या पर्यायावरती क्लिक करून या ठिकाणी तुम्हाला मनुष्यचलित अवजारे हा जो पर्याय दिसत आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर समोर या ठिकाणी तुम्हाला यंत्रसामग्री अवजारे ऑब्लिक उपकरणे हा पर्याय दिसेल. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पीक संरक्षण अवजारे हा जो पर्याय दिलेला आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो खाली या ठिकाणी मशीनचा प्रकार विचारलेला आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर सर्वात खाली तुम्हाला या ठिकाणी सौरचलित knapsack फवारणी पंप हा पर्याय दिसून येईल. तर या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एक छोटासा चेकबॉक्स तुम्हाला दिसून येईल. या छोट्याशा चेकबॉक्सवरती अशा प्रकारे टिक करायचं आहे आणि त्यानंतर या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी जतन करा म्हणून पर्याय आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे, आपणास आणखी घटक निवडायचा आहे का अशी विचारणा होईल. तुम्हाला इतर अनुदान घटक योजनेकरता अर्ज करायचा असेल तर यस या पर्यायावरती क्लिक करायचा आहे, नाहीतर या ठिकाणी नो हा पर्याय आहे या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. मला या ठिकाणी दुसऱ्या इतर घटकाकरता अर्ज करायचा नाही, त्या कारणाने मी या ठिकाणी नो या पर्यायावरती क्लिक करतो. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं पेज तुमच्या समोर या ठिकाणी ओपन होईल. तर वरती तुम्हाला या ठिकाणी अर्ज सादर करा म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारची या ठिकाणी सूचना येईल तर ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी पहा म्हणून हा जो पर्याय दिलेला आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही अर्ज केलेल्या घटकाची माहिती या ठिकाणी तुमच्या समोर आलेली तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो या ठिकाणी समोर प्राधान्यक्रम निवडा म्हणून पर्याय दिलेला आहे, तर या ठिकाणी क्लिक करून तुम्ही एक हा प्राधान्यक्रम निवडायचा आहे. तुम्ही आणखी इतर अनुदान घटकाकरता अर्ज केलेले असतील तर या ठिकाणी ते सुद्धा येऊ शकतात. तुम्हाला प्राधान्य कोणत्या घटकाला द्यायचं आहे तो घटक या ठिकाणी तुम्ही प्राधान्य क्रमांकाने एकनी तुम्ही या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी एक छोटासा चेकबॉक्स दिलेला आहे, या छोट्याशा चेकबॉक्सवरती अशा प्रकारे टिक करायचा आहे आणि या ठिकाणी अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करण्याकरिता जी फी लागते सव्वीस रुपये साठ पैसे, ती फी तुम्हाला या ठिकाणी पे करावी लागणार आहे. ते करण्याकरिताचं पेज या ठिकाणी अशा प्रकारे ओपन होईल. तर खाली या ठिकाणी मेक पेमेंट म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती ही फी पे करण्याकरिता तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो फी पे करण्याकरिता तुम्हाला या ठिकाणी विविध पर्याय दिसून येतील. तर या ठिकाणी wallet, net banking, credit debit card आणि I am P S असे पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर मी या ठिकाणी क्रेडिट डेबिट कार्ड या पर्यायावरती या ठिकाणी फी पे करण्याकरिता क्लिक करतो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी हा जो पर्याय दिलेला आहे या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रोसीड फॉर पेमेंट हा पर्याय दिसेल, या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी परत एकदा विविध पर्याय पेमेंट करण्याकरिता तुम्हाला दिसून येतील. त्यामध्ये क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड आहे, नेट बँकिंग आहे, यू पी I आहे, वॉलेट आहे आणि क्यू आर कोड आहे. तर सर्वात सोपा या ठिकाणी जो पर्याय आहे तो क्यू आर कोडचा आहे. फोनपे किंवा गुगल पे किंवा पेटीएम या ॲपचा वापर करून तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करून पेमेंट करू शकता. याकरिता मित्रांनो या ठिकाणी क्यू आर या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी भीम यू पी I हा जो पर्याय आहे यावरती क्लिक करायचा आहे आणि खाली या ठिकाणी मेक पेमेंट फॉर आणि समोर तेवीस रुपये सहा पैसे हा जो पर्याय आहे या ठिकाणी क्लिक करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला क्यू आर कोड ओपन झालेला दिसेल. हा क्यू आर कोड तुम्ही वापरत असलेलं फोनपे असेल, पेटीएम असेल किंवा गुगल पे असेल या पेमेंट ॲपनी हा क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही पेमेंट करायचा आहे. या ठिकाणी मी फोनपेच्या माध्यमातून हा क्यू आर कोड स्कॅन करून या ठिकाणी मी पेमेंटची प्रक्रिया पूर्ण करतो. तर मित्रांनो या ठिकाणी फोनपेच्या माध्यमातून पेमेंटची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि या ठिकाणी पेमेंटची रिसिप्ट सुद्धा जनरेट झालेली तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप शंभर टक्के अनुदानावरती मिळविण्याकरिता mahadbt farmer portal online अर्ज अशा प्रकारे सादर करू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.